जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकासंदर्भात आज जत तालुक्यातील आमच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. विधानसभेला सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आम्ही त्यावेळी काँग्रेसला पाठिंबा देऊन त्यांचा प्रचार केला होता. त्यामुळे वर्षभरापासून आम्ही कोणताही पक्ष नाही अशा पद्धतीनं काम करत आहोत. त्यासाठी आज कार्यकर्त्यांचं काय मत आहे हे आजमावण्यासाठी बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी असा निर्धार केला की जत तालुका स्वाभिमानी विकास आघाडी म्हणून आपण सर्व जिल्हा परिषद, अठरा पंचायत समिती, नऊ जिल्हा परिषद आणि तेवीसच्या तेवीस नगर परिषद सदस्य आणि नगराध्यक्ष हे सुद्धा सगळी निवडणूक ताकदीनं आपण लढवायची. त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करूया. जत तालुका स्वाभिमानी विकास आघाडी म्हणून सर्व निवडणुका ताकदीने या ठिकाणी जत तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही लढवणार आहोत.